मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज छत्रपती केसरी एक आदत एक दुसरा बैल मैदान मित्रांनो लिंब या ठिकाणावर या मैदानामध्ये आलेलो आहोत. थोड्या वेळामध्ये मित्रांनो मैदान सुरू होईल. अजून गाड्या यायला अजून उशीर आहे. गाड्या अजून भरपूर मित्रांनो आलेल्या नाही आहेत. पण तुमच्यासाठी मित्रांनो बकासूरबाबत एक अपडेट घेऊन आलो आहे. बकासूर मित्रांनो कडेपूर इथे एक आदत एक बैल मैदान जे आज मित्रांनो होणार आहे, या मैदानामध्ये तुम्हाला आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो पळताना दिसणार आहे. काल रात्री या मैदानाचे जे लाय लॉट काढण्यात आले, त्या लाय लॉटमध्ये मित्रांनो बकासूरच्या नावानं जवळपास दोन चिठ्ठ्या मित्रांनो निघालेल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 1 आणि गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 7 अशा जवळपास दोन चिठ्ठ्या मित्रांनो कालच्या या लाय लॉटमध्ये बकासूरच्या नावानं मित्रांनो निघालेल्या आहेत. त्या कडेपूर मैदानामध्ये तुम्हाला मित्रांनो बकासूर आज 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. थोड्या वेळामध्येच ते देखील मैदान मित्रांनो सुरू होईल. त्या मैदानाचे देखील जे काही अपडेट मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचत राहील ते तुम्हाला मित्रांनो आपल्या चॅनलद्वारे लवकरात लवकर पोहोचवले जाईल. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, काल रात्रीच लाईव्ह लॉटमध्ये बकासूरच्या नावानं दोन चिठ्ठ्या त्या मित्रांनो कडेपूर मैदानामध्ये निघालेले आहेत. बकासूरचा पायरा वगैरे कोण असेल ते थोड्या वेळामध्येच तुम्हाला समजेल मित्रांनो. जी काही अपडेट पुढे मिळत राहील ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. या छत्रपती केसरी मैदानामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी मित्रांनो गाड्या आत्ताच यायला सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळामध्ये येतील देखील तुम्हाला अपडेट मित्रांनो आपण देणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका मित्रांनो. bailgada शर्यती संदर्भात नवनवीन व्हिडिओ, नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.